खडकी येथील काळभैरवनाथ सौ लक्ष्मीबाई बाबूराव बांगर विद्यालयात संविधान दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सव्वीस अकरा दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादाभाऊ शेठ पोखरकर, खडकी गावचे सरपंच दत्तात्रय बांगर व उपस्थित मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने इंडियन आर्मीमध्ये निवड झालेले खडकी गावचे सुपुत्र जय बापू पोखरकर आणि साईराज मनोज पोखरकर यांचा ग्रामस्थांच्या व विद्यालयाच्या वतीने शाल, श्रीफळ व बुके देऊन विशेष सन्मान करण्यात आला. त्यानंतर माजी सरपंच अशोक भोर यांनी आपल्या मनोगतात या दोन्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील अग्निवीरांविषयी माहिती सांगून त्यांच्याबद्दल अभिमान व्यक्त केला. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी युवक अध्यक्ष सचिन भाऊ भोर यांनी या अग्निवीरांचे कौतुक करून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यांच्याकडून प्रेरित व्हावे असे आवाहन केले. तर विठ्ठल बुळे यांनी संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय सर्व विद्यार्थ्यांना करून दिला आणि आपल्या संविधानाचा सर्वांनी सन्मान केला पाहिजे असे सांगितले. संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान विषयक घोषवाक्ये, पोस्टर्स आणि चित्रकला स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये प्रथम तीन क्रमांकांचे बक्षीस मिळवणारे लहान गटातील विद्यार्थी चिन्मय अरुण एरंडे, तनुष्का बबन शिंदे, आराध्या सुरेश भोर, श्रेया विकास वाघमारे, तर मोठ्या गटातील विद्यार्थी तन्वी हनुमंत बुळे, अथर्व अरुण बांगर, सार्थक गोपीनाथ भोर यांचा सचिन भाऊ भोर, वैभव शेठ उंडे व रमेश खिल्लारी या मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक, गुलाब पुष्प व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी मानवी साखळी करून भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेले फलक हातात धरून व संविधानाविषयी अभिमानाच्या घोषणा देत विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. या कार्यक्रमासाठी दीपक बांगर, पांडुरंग पाटील, सागर पाटील, कृष्णाशेठ भोर, भरतशेठ पोखरकर, बाळासाहेब पोखरकर, शैलेश वाबळे, मनोज पोखरकर, बापू पोखरकर, माया पोखरकर हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन माणिक हुले, रुपाली ठाकूर, शरद पाबळे, धम्पाल कांबळे, प्रभाकर झावरे, मंगल सोनार, माधुरी थोरात यांनी केले. कार्यक्रमासाठी संतोष खालकर, रामदास लबडे, रामदास भांड, अरुण सरोदे, लक्ष्मण फलके, संजय नेहरे यांचे सहकार्य लाभले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ज्योत्स्ना खेडकर यांनी केले आणि मुख्याध्यापक अविनाश ठाकूर यांनी सर्वांचे आभार मानले.